शेतकरी मित्रांनो, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. नाशिक विभागातील 1474 कोटींची मदत जाहीर. बँक खात्यात कधी जमा होणार पैसे, सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, सप्टेंबरमध्ये राज्यातील विविध जिल्ह्यांत अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी 33.5 लाखांहून अधिक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 3258 कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. यात नाशिक विभागातील सुमारे 15,80,000 नुकसानग्रस्तांना 11.5 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांच्या नुकसानीपोटी 1474 कोटी रुपयांची मदत मिळणार आहे. राज्य शासनाने दिवाळीपूर्वी मदतीची रक्कम नुकसानग्रस्तांना देण्याचे आश्वासित केले होते. धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळीच हे आदेश निर्गमित करण्यात आले. सप्टेंबरमधील शेती पिकांच्या नुकसानीचे जिल्हा प्रशासन व कृषी विभागाने युद्धपातळीवर पंचनामे केले. अंतिम पंचनामे झाल्यानंतर विभागीय आयुक्तांमार्फत निकषांनुसार निधी मागणीचे प्रस्ताव सादर झाले होते. राज्यात 27,59,000 क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले. निश्चित केलेल्या दरानुसार राज्यातील 33.65 लाख शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने 3258 कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. चालू हंगामात यापूर्वी शेती पिकांच्या नुकसानीसाठी वितरित केलेल्या मदतीचा या प्रस्तावांअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही, याची दक्षता घेण्यास सांगण्यात आले आहे. लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयांनी काळजी घ्यावी, असे सूचित करण्यात आले आहे. सरकारच्या निर्णयानुसार नाशिक विभागातील सुमारे 15,79,239 नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. यामध्ये नाशिक जिल्ह्यातील धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांचा समावेश आहे. विभागात तब्बल 11,50,301 क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले होते. यात अहिल्यानगरला सर्वाधिक फटका बसला. या जिल्ह्यात 6 लाख हेक्टर क्षेत्रातील पिकांच्या नुकसानीपोटी 846 कोटी, नाशिकमध्ये 2.88 लाख हेक्टर, जळगाव जिल्ह्यात 2.47 लाख हेक्टर, धुळे जिल्ह्यात 11,594 हेक्टर आणि नंदुरबार जिल्ह्यात 4045 हेक्टर अशी एकूण 1474 कोटींची मदत वितरित केली जाणार आहे. बाधित शेतकऱ्यांची यादी प्रशासकीय यंत्रणेकडे तयार झाली आहे. ही यादी बँकांकडे सोपविण्याचे काम प्रगतीपथावर असून 1-2 दिवसात सर्वांच्या खात्यात पैसे जमा होतील, असे प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले. रविवारनंतर दिवाळीत सोमवार वगळता पुढील 2 दिवस म्हणजेच 21 व 22 ऑक्टोबरला लक्ष्मीपूजन आणि दीपावली पाडव्याचे बँकांना सुट्टी असेल. त्यामुळे तत्पूर्वी ही रक्कम खात्यात येईल का, असा प्रश्न शेतकऱ्यांना सतावत आहे.